अनैतिक संबंधातून तरुणाचा खून, आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शहराच्या फुलेवाडी रिंग रोडवरील गंगाई लॉन्स परिसरात शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा महेश राजेंद्र राख, वय वर्ष तेवीस, राहणार अहिल्यानगर या तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. यामागे अनैतिक संबंधाचे कारण असल्याचा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणी पोलिसांनी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत महेश राख याचे आरोपी आदित्य शशिकांत गवळी याची पत्नी कस्तुरीसोबत प्रेमसंबंध होते. महेशने कस्तुरीला आपल्या घरी ठेवले होते आणि तो तिच्याशी लग्न करण्याच्या तयारीत होता. याच कारणावरून आरोपी आदित्य गवळी आणि त्याचा भाऊ सिद्धांत गवळी यांच्यासोबत महेशचे अनेकदा वाद झाले होते. शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी रात्री सुमारे बारा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास आरोपी आदित्य गवळी, सिद्धांत गवळी, मयूर कांबळे, धीरज शर्मा, ऋषभ साळुंखे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले आणि त्यांचे काही साथीदार यांनी गंगाई लॉन्स परिसरातील ओंकार शिंदे याच्या घरावर हल्ला करून परिसरात दहशत निर्माण केली. याच हल्ल्यात त्यांनी महेश राजेंद्र राख याच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या महेशचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी फिर्यादी ओंकार शिंदे याच्या तक्रारीवरून सर्व आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक सरवदे पुढील तपास करत आहेत. लवकरच सर्व आरोपींना अटक करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितलं. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.